रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी सत्यनारायण पूजन हे आवर्जून केलंच पाहिजे. घरच्या घरी तीन सुपारीचा सत्यनारायण कसा करावा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण पूजेचं साहित्य बघणार आहोत. सत्य सत्यनारायण भगवानांचा फोटो, ताम्हण, तांब्या, चार सुपारी, त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं, फळं असतील तर फळं, एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा, दुर्वा, त्याचबरोबर कापसाचं जानवं आणि हळदी कुंकू, अक्षदा, गंध हे संपूर्ण साहित्य आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर एका वाटीमध्ये शिरा, जो की आपल्या घरातल्या लोकांसाठीच आपल्याला बनवायचा असतो. आपण जो नऊ सुपारींचा सत्यनारायण करतो तो तीर्थप्रसाद मधून आपण इतर लोकांना वाटत असतो, पण हा तीन सुपारींचा जो सत्यनारायण आहे जो आपल्या घरासाठी आपण घरातल्या घरात करत असतो, तर त्याचा जो प्रसाद आहे तो वाटीभरच बनवायचा, म्हणजे तो आपल्या कुळातल्या लोकांनीच खायचा असतो, एवढं फक्त लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट अशी की पंचामृत, दही, दूध, मध, साखर, तूप झालं. हे संपूर्ण पूजेचं साहित्य आपल्याला लागणार आहे. सगळ्यात आधी आपण पाट किंवा चौरंग टाकायचा, त्याच्या बाजूने आंबाच्या डहाळ्या लावायच्या, मिळाल्या तर अतिशय उत्तम, नाही मिळाल्या तरी हरकत नाही. चौरंगावरती तुम्हाला पांढरं किंवा लाल वस्त्र टाकायचं आहे. तर बघा, आता तुम्हाला मी पूजा मांडणी कशी ते सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा. फोटोच्या समोर तुम्हाला गव्हाची रास ठेवायची आहे. गव्हाची रास ठेवल्यानंतर त्यावर तुम्हाला एक तांब्या ठेवायचा आहे. तांब्यामध्ये पाणी, तांब्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, चार टिंब द्यायचे आहेत, पाच रेषा उभ्या ओढायच्या आहेत. त्या तांब्याला दोरा गुंडाळायचा आहे आणि तो तांब्याचा जो तांब्या आहे तो तुम्हाला त्या गव्हाच्या राशीवरती ठेवायचा आहे. त्याला त्यामध्ये तुम्हाला सुपारी, पैसा, हळदी, कुंकू, अक्षद, फुलं हे त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. त्यावरती तुम्हाला तांबण ठेवायचं आहे. तांबणामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला बाळकृष्ण ठेवायचा आहे. आता ही हे मांडून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आणि आता आपल्याला त्याच्या समोर दोन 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 अशी विड्याची पानं ठेवायची आहेत. दोन पानं गणपती बाप्पासाठी, दोन विड्याची पानं कुलदेवतेसाठी आणि दोन विड्याची पानं वरुण देवतेसाठी. सगळ्यात आधी जी पहिली सुपारी आहे जी आपल्या उजव्या हाताला आपण ठेवणार आहोत ती म्हणजे गणपती बाप्पाची. जी दुसरी सुपारी असेल जी मध्ये येईल ती म्हणजे कुलदेवतेची आणि जी तिसरी सुपारी आहे जी आपल्या डाव्या हाताला येईल ती म्हणजे वरुण देवतेची. तीनही सुपाऱ्या तिथे मांडून घ्यायच्या. आता आपण पूजेला सुरुवात करत आहोत. म्हणजे सगळ्यात आधी आपण तीनही सुपाऱ्यांना अभिषेक करून घ्यायचा असतो. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील अभिषेक करायचा असतो. पण त्याआधी जर तुम्हाला संकल्प करायचा असेल, म्हणजे जर तुम्ही सलग सत्यनारायण पूजन करणार असाल किंवा मग तुम्ही ठरवलंय की तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन तुम्ही सुरू करणार आहात, तुम्ही कशासाठी करणार आहात, दोन पळी पाणी, हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं हातामध्ये घ्यायची, तुमची जी इच्छा असेल ती सांगायची. तुम्ही किती पौर्णिमा हे सत्यनारायण पूजन करणार आहात ते भगवंताला सांगायचं, कशासाठी करणार आहात ते सांगायचं.
तुमचं नाव त्याचबरोबर गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. असं संपूर्ण सांगून तुम्ही इथे तामणामध्ये तुमचा संकल्प सोडायचा. आता आपण पूजेला सुरुवात सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी गणपती बाप्पाची सुपारी आपल्याला तामणामध्ये घ्यायची आहे. तामणामध्ये गणपती बाप्पाची सुपारी घेतल्यानंतर तीन वेळा स्वच्छ पाणी, तीन वेळा पंचामृत, तीन वेळा परत स्वच्छ पाणी, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा मग तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम येत असेल तर तुम्ही ते देखील म्हणू शकता. गणपती बाप्पाची सुपारी स्वच्छ वेळा तीन पाण्याने तीन पडी पाणी टाकल्यानंतर पुसून आपले आपण जी दोन विड्याची पानं ठेवली होती त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर स्वच्छ पुसून ती गणपती बाप्पाची सुपारी ठेवायची. आता गणपती बाप्पाच्या सुपारीवरती तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, दुर्वा आणि कापसाचं वस्त्र घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही एका वाटीमध्ये थोडीशी साखर घेऊन गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची. दुसरी सुपारी आता आपल्याला तामणात घ्यायची आहे, जी आहे कुलदेवतेची. त्यावरती आपल्याला तीन वेळा स्वच्छ पाणी, तीन वेळा पंचामृत, तीन वेळा परत स्वच्छ पाणी, ओम कुलदेवताय नमः असं म्हणत तुम्हाला ती सुपारी वर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्रजाप येत असेल तर तो म्हटला तरीही चालेल. सुपारी स्वच्छ करून त्या दोन जी वेळाची पानं ठेवली त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायची आणि ती सुपारी पुसून त्या तांदळावर ठेवायची. हळदी, कुंकू, अक्षत, फुल वाहून कुलदेवतेची पूजा करून द्यायची. दुसरी छोटी वाटी घेऊन त्यामध्ये साखर ठेवून कुलदेवतेच्या समोर ठेवायची. तिसरी सुपारी वरुण देवतेची ती सुद्धा तामणात घ्यायची. तीन वेळा स्वच्छ पाणी, तीन वेळा पंचामृत, तीन वेळा परत स्वच्छ पाणी, ओम वरुण देवताय नमः म्हणत वरुण देवतेला स्नान घालून स्वच्छ पुसून ती त्या विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर ती सुपारी ठेवायची. सुपारीला गंध, अक्षदा, फुल अर्पण करायचं. एक वाटी परत तिथे सुद्धा ठेवायची. तीन वाट्या वेगवेगळ्या ठेवायच्या साखरेच्या. आता राहिली बाळकृष्णाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची. त्यावर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा असतो. तीन वेळा स्वच्छ पाणी, तीन वेळा पंचामृत, तीन वेळा परत स्वच्छ पाणी. बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि जे तामणामध्ये जे तांदूळ ठेवले त्यावर तुम्हाला बाळकृष्ण ठेवायचा. बाळकृष्णाला ड्रेस घालत असाल, शृंगार करत असाल, जो काही तुम्ही करत असाल तो करून घ्यायचा. बाळकृष्णाला गंध, अक्षदा, फुलं, त्याचबरोबर तुळशीचं पान, मंजिरी आवर्जून अर्पण करावी. कापसाचं वस्त्र असेल तर ते घालावं, जानवं असेल तर ते घालावं. अशी व्यवस्थित पूजा मांडून झाल्यानंतर, पूजा करून झाल्यानंतर आपल्या डाव्या हाताला शंख ठेवायचा, उजव्या हाताला घंटी ठेवायची. त्याचबरोबर तुम्ही तिथे श्रीयंत्र देखील ठेवू शकता. भगवान विष्णूंची सेवा करत आहोत तर माता लक्ष्मीची सेवा सुद्धा आपण पौर्णिमेला करत असतो. तर या पौर्णिमेला तरी तुम्ही हे आवर्जून सत्यनारायण करा. पौर्णिमेला नाही जमलं तर श्रावण महिना संपण्याच्या आधी एकदा तरी हे सत्यनारायण पूजन तुम्ही करून बघा, तुमचं तुम्हालाच फरक जाणवेल. आता बघा पूजा मांडणी करून झाली. दिवे आपण आधीच लावले होते. सगळ्यात आधी थोडीशी रांगोळी काढून घ्यायची, फुलं वगैरे संपूर्ण पूजेला फुलं वाहून घ्यायची. आता सत्यनारायण भगवानांच्या कथा आपल्याला पाच अध्याय आहेत, ते पाच अध्याय वाचायचे असतात, पठण करायचे असतात. सत्यनारायण कथेची कुठलीही पोथी तुमच्याकडे असेल तर त्यातले असं नाही की तुमच्याकडे केंद्रातली नाही तर मग आता ते वेगळे असतात, वेगळे नसतात, पाचच अध्याय असतात, ते पाचही अध्याय तुम्हाला पठण करायचे असतात. तर त्याचबरोबर तुम्ही जो शिरा पंचामृत जे आहे ते सत्यनारायण भगवानांच्या समोर ती दोन्ही वाट्या तुम्हाला ठेवायच्या असतात. प्रत्येक वाटी गणपती बाप्पाची वाटी सोडून गणपतीची बाप्पाच्या वाटीमध्ये आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं नसतं. त्याचबरोबर बघा आपण जो शिऱ्याचा प्रसाद बनवला त्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. आता अशी पूजा मांडणी केली, त्याचबरोबर कथा वाचून द्यावी, त्यानंतर अर्थात आधी गणपती बाप्पाची, नंतर आपल्या सत्यनारायण भगवानांची आरती वगैरे तुम्हाला करून घ्यायची आहे. आता ही पूजा तुम्ही एकच दिवसासाठी म्हणजे एकच एक वेळा श्रावणात करायची आहे म्हणून तुम्ही अशी ही पूजा करू शकता. आता हीच पूजा मी जी पूजा आपण जी आता बघितली, जी मी तुम्हाला सांगितली, जे तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसतोय, अशीच पूजा संकल्पयुक्त सत्यनारायण, जसं की सलग सत्यनारायण मी सांगते, जसं पाच दिवसाचा, सात दिवसाचा, नऊ दिवसाचा, अकरा दिवसाचा हा जो संकल्पयुक्त सत्यनारायण स्त्रिया करतात. बघा ज्यांच्या घरामध्ये आता कसं कटकटी खूप होत आहेत, वादविवाद होत आहेत, धनधान्याची कमतरता होत आहे, म्हणजे कितीही आणलं त्याचबरोबर घरामध्ये कष्ट खूप करतोय पण जसं पाहिजे आहे जसं पाहिजे आहे तसं फळ मिळत नाहीये, कर्ज वाढत चाललंय, कर्ज फिटतच नाहीये, म्हणजे आता आपण मेहनत करतोय पण तरी जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला त्या मेहनतीचं फळ मिळत नाहीये. त्यासाठी स्त्रिया संकल्पयुक्त सत्यनारायण हे करतात. म्हणजे मी तुम्हाला जसं आधी सांगितलं की तुम्ही दोन पडी पाणी, हळदी कुंकू, अक्षत फूल घेऊन तुमचं नाव गोत्र माहित नसेल तर कश्यप म्हणून तुम्ही हे पाच दिवस करणार आहात किंवा सात दिवस करणार आहात हे सांगायचं आणि तुम्ही कशासाठी करणार आहात हे सांगून तुम्हाला संकल्प सोडायचा. बघा तुम्ही या श्रावणामध्ये अतिशय प्रभावी सेवा आहे, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. तुम्ही कंटिन्यू पाच दिवस, कंटिन्यू सात दिवस, कंटिन्यू नऊ दिवस, कंटिन्यू अकरा दिवस हे सत्यनारायण पूजन अजूनही करू शकता, कारण अजून पंधरा दिवस मला वाटतं आहेत श्रावण संपायला, तर तुम्ही हे करू शकता. तर बघा ही सुंदर अशी प्रश्नोत्तरीमध्ये सांगितलेली सेवा आहे केंद्रामध्ये, तर तुम्ही ही करू शकता. आता बघा या सेवेचे काय नियम आहेत. सलग म्हणजे काय तर मी आधी सांगते. आता मगाशी जी पूजा आपण मांडली होती तशीच पूजा मांडायची, पण ती आपण देवघरासमोरच मांडली, कारण कसं आपण लगेच दुसऱ्या दिवशी ती उचलून घेणार असतो. पण आता जर तुम्ही पाच दिवस सलग सत्यनारायण करायचं ठरवलं तर अशी एखादी जागा निवडा की रोज रोज तुम्हाला ती पूजा हलवायची नाहीये. आता पाच दिवसाचा सत्यनारायण करायचा आहे म्हणजे सेम पूजा मांडणी आहे, जशी मी आधी सांगितली तीच पूजा मांडणी आहे, फक्त फरक एवढाच आहे की रोज पाचही दिवस तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून, फुलं वाहून पूजा करायची आहे. जुनं जुनं फुलं वगैरे निर्माल्य काढून घ्यायचं आहे, रोज तिथे दिवा लावायचा आहे, रोज तुम्हाला पाचही अध्याय सत्यनारायण कथेचे पठण करायचे आहेत, रोज तुम्हाला शिरा बनवायचा आहे.
लक्षात घ्या, रोजच शिरा बनवायचा, अगदी थोडासा एक चमचाभर बनवा, पण रोजच बनवायचा आहे. रोजच तुम्हाला पूर्ण कथा पाचही अध्याय वाचायचे आहेत, रोज आरती करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी तुम्ही आता बघा, जो पौर्णिमेचा सत्यनारायण आहे किंवा श्रावणात तुम्ही एखाद्या दिवशी सत्यनारायण करत करायचं ठरवत असाल एकच दिवस, बघा श्रावण महिन्यात एक दिवस सेवा म्हणून करायचा असेल किंवा पौर्णिमेला करायचा असेल किंवा मग तुम्ही म्हणजे फक्त एकच दिवसासाठी करत असाल तर तो तुम्ही प्रदोष काळातच करायचा आहे. पण जे हे सलग सत्यनारायण आहे, जे पाच दिवसाचा, सात दिवसाचा, अकरा दिवसाचा, एकवीस दिवसाचा जे तुम्ही संकल्पयुक्त करणार आहात ते सत्यनारायण जे आहेत ते तुम्ही सकाळीही करू शकता, दुपारीही करू शकता किंवा मग संध्याकाळी प्रदोष काळातही करू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की आता पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी अकरा वाजता पूजा केली तर सलग म्हणजे जेवढे दिवस तुम्ही करणार आहात, पाच दिवस सात दिवस, तर अकराच वाजताचा टायमिंग ठेवायचा. दुपारचा असेल तर दुपारचा ठेवायचा. त्याचबरोबर संध्याकाळी प्रदोष काळात जर सुरुवात केली असेल तर जेवढे सत्यनारायण आहेत ते संपेपर्यंत, म्हणजे ते जेवढे सं जेवढे तुम्ही ठरवले पाच सात नऊ अकरा एकवीस जेवढे ठरवले तेवढे पूर्ण होईपर्यंत तोच टायमिंग ठेवायचा. संध्याकाळचं संध्याकाळ, सकाळचं सकाळ, नाही तर दुपारचं दुपार. त्यामुळे तुम्ही आधीच ठरवून घ्या की तुम्हाला वेळ कोणती सोयीची वाटते की तुम्ही रोज त्याच वेळेत पूजेसाठी बसला गेला पाहिजे त्या ठिकाणी, कारण आपल्याला कंटिन्यू ते पाच दिवस करायचं आहे. पूजा रोज उचलायची नाही, हलवायची नाही. आता बघा, पाच दिवसाचा जर सात दिवसाचा सत्यनारायण करत असाल तर जास्त पानं खराब होणार नाही, धान्य खराब होणार नाही. मात्र रोजच्या रोज फुलं बदलायची. पण जर तुमचा एकवीस दिवसांचा सत्यनारायण असेल, एक एक्कावन्न दिवसांचा असेल तर तुम्ही पानं बदलू शकता, धान्य देखील बदलू शकता, म्हणजे तिथली साफसफाई तुम्ही करू शकता. कपड्यांनी तिथलं सगळं आवरून परत विड्याची पानं सुद्धा बदलू शकता. ताम जे ताम जे कलशामध्ये पाच पानं लावली ती सुद्धा तुम्ही बदलू शकता. पण केव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटत आहे ही पानं खूपच खराब झाली तर त्याला काही अर्थ नाही. जे जे निर्माल्य तयार होतं त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी असते, त्यामुळे आपण रोज नवीनच पा फुलं वगैरे लावायची, वाहायची. पण पानं जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत तुम्ही ते तिथे ठेवायची. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की माझं पानं खराब झालेली आहेत तर तुम्ही काय करायचं, आज आजची पूजा होऊन द्यायची. आता उद्या तुम्ही पूजेला बसण्याच्या आधी पंधरा वीस मिनिटं आधी ती सगळी पानं वगैरे जे खराब झालेली आहेत ती काढून घ्यायची, नवीन विड्याची पानं तिथे ठेवायची आणि त्या सुपाऱ्या त्यावरती ठेवायच्या. हळदी कुंकू अक्षदा वाहून रोजच्या रोजच तुम्हाला पूजा करायची असते. रोजच्या रोज तुम्हाला शिऱ्याचा प्रसाद बनवायचा असतो, रोजच्या रोज तुम्हाला आरती करायची असते. सलग सत्यनारायणासाठी हे अतिशय महत्वाचा नियम आहे. नाहीतर मग आम्ही एकदा शिरा करूचा आणि रोज आम्ही साखर ठेवू का, तर असं चालणार नाही. आता तुम्ही म्हणसाल की रोजच्या रोज आम्ही तिथे तीन वाट्यांमध्ये साखर ठेवतो, त्या साखरेचं करायचं काय, तर तुम्ही त्याचा घरामध्ये चहा, कॉफी, दूध बनवून पिऊ शकता. त्यानंतर जो शिरा आहे, अर्थात तुम्ही थोडासा शिरा बना बनवा वाटीभर, म्हणजे की थोडा थोडा, रोज रोज शिरा खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे थोडासाच बनवा आणि आपल्या घरातल्याच लोकांना हा प्रसाद द्यायचा, बाहेरच्या लोकांना कुणालाही द्यायचा नाही. म्हणजे तुमच्या माहेरची मंडळी जरी आली बायकांच्या तरी नाही, फक्त तुमच्या कुळातली, तुमच्या परिवारातली. आता म्हणजे माझ्या घरात माझी सासू, मिस्टर, माझी मुलगी, आम्ही आणि मी, आम्ही एवढे आहोत तर आम्हीच हा प्रसाद खाऊ, बाहेरच्यांना कुणाला देणार नाही. पण बघा, तुम्ही जर तो नऊ सुपारींचा एक सत्यनारायण असतो जो नऊ ग्रह मांडून केला जातो, तो सत्यनारायण आपण जो करतो त्यामध्ये आपण खूप सारा शिरा प्रसाद म्हणून बोल बनवतो आणि तीर्थप्रसादासाठी बायकांना म्हणजे मित्रमंडळींना बोलवतो. तर तो सत्यनारायण वेगळा, हा जो सत्यनारायण आहे हा संकल्पयुक्त सत्यनारायण, सलग सत्यनारायण केंद्रामध्ये सांगितलेल्या प्रश्नोत्तरीमधला सत्यनारायण आहे जो मी तुम्हाला सांगितला आहे. पण जो नऊ सुपारींचा असतो तो तुम्ही जर केला तर त्याचा प्रसाद तुम्ही वाटू शकता, कारण तो आपण एकतर वर्षातनं एकदाच करत असतो किंवा मग आपण पौर्णिमेला करत असतो. पण तो नऊ सुपारींचा, हा तीन सुपारींचा, लक्षात घ्या, हा आपण घरीच प्रसाद खायचा असतो. त्यामुळे श्रावणात तो सुद्धा एक सत्यनारायण करायचा की जो नऊ सुपारींचा, तो वेगळा आणि हा वेगळा असं काही नाहीये. पण ही सेवा जी आहे ही आपल्या घरासाठी असते आणि ती सेवा जी आहे ती आपण वर्षातनं एकदाच करत असतो, म्हणजे मोस्ट ऑफ वर्षातनं एकदाच तो सत्यनारायण केला जातो. की तुम्ही बघू शकत असाल की गणपतीजवळ वगैरे सत्यनारायण तो केला जातो, त्यामुळे तो प्रसाद तुम्ही वाटू शकता. मी सुद्धा माझ्या घरी, आता माझं कसं आहे, मी दर पौर्णिमेला सत्यनारायण करते जो तीन सुपारीचा आहे, ज्याची मी पूजाविधी तुम्हाला सांगितली, तर तो प्रसाद आम्ही घरातच खातो. पण मी श्रावण महिन्यात एक असा सत्यनारायण करते की जो संपूर्ण अ त्या पुस्तकामध्ये असतो, जसं की त्या नऊ सुपाऱ्या, समोर पाच विड्याची पानं, त्याचबरोबर त्या पाच विड्याच्या पानांवर पाच खाद्य ठेवले जातात व त्याला पूर्णाचा स्वयंपाक वगैरे असं दाखवलं जातं. तर तो सत्यनारायण मी करत असते आणि त्या सत्यनारायणासाठी मी बायकांना हळदी कुंकवाला बोलून, तीर्थप्रसादाला बोलून त्यांना तो देत असते. तुम्ही तसा सुद्धा करू शकता. तो सत्यनारायण सुद्धा घरच्या घरीच केला जातो. आता तुम्ही त्यामध्ये म्हणसाल की त्यामध्ये खूप साऱ्या पूजा असतात, म्हणजे खूप सारे मंत्र असतात, खूप सारं सुपाऱ्या मांडायच्या, प्रत्येक सुपारीवर सुपारीचं पूजन असतं, तर ती पूजा मोठी वाटते थोडी, ही तीन सुपारी जरा छोटी वाटते. पण ही जरी तुम्ही एक दिवस केली घरातल्या घरात आणि घरच्यांनी खाल्लं तरी चालतं. तुमची इच्छा असेल ती करायची तर तुम्ही ती सुद्धा करू शकता. त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, पण बघा त्याचा व्हिडिओ शेअर करण्याची पण गरज नाही. कुठल्याही सत्यनारायणाच्या पोथीमध्ये संपूर्ण विधी, संपूर्ण मंत्र, त्या मंत्रांचं मराठीमध्ये बघा ते संस्कृतमध्ये असेल तर त्याचं प्राकृतमध्ये सुद्धा दिलेलं असतं. त्यामुळे मी तरी त्या पोथीतलं बघून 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 सगळं ते करत असते. आता हा तर माझा चालूच असतो दर पौर्णिमेचा, पण तुम्ही तसा देखील करू शकता. बघा, सत्यनारायण पूजनामुळे खरंच खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. तुम्ही आवर्जून ही सेवा करून बघा आणि तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटेल. नाही काही जमलं तर एक दिवस का होईना तीन सुपारीचा सत्यनारायण तुमच्या घरातल्या घरात तुमच्या घरातल्या लोकांसाठी आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्ही दर पौर्णिमेला जर सेवा सुरू करण्याचा विचार करत असाल तर या नारळी पौर्णिमापासून पौर्णिमेपासून तुम्ही प्रदोष काळामध्ये पहिलं सत्यनारायण पूजन करून संकल्प करून तुम्ही कंटिन्यू पुढे पौर्णिमा दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करू शकता.